आडनावावरून जात ओळखायची आणि समोरच्या व्यक्तीसोबत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जातीय व्यवहार करायचा ही गोष्ट आपल्याकडे सर्वसामान्य झालेली आहे. अशा प्रकारच्या जातीय व्यवहाराला कंटाळूनच आडनाव बदलण्याचा प्रघात सुरू झाला. पण केवळ आडनाव बदलल्याने तरी जातीय त्रास कमी होतो का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संकेत पाटील आणि आपण पाहताय Right Angle. एकदा बाईकवरून मी जाताना एका व्यक्तीनं मला हात केला. मी त्याला लिफ्ट दिली. गाडी पुन्हा सुरू केली. मागे बसलेली व्यक्ती साधारण पन्नाशीतली होती. थोडं पुढे जाताच त्यांनी मला हळूच विचारलं, पाहुणं कुठनं आला? मी त्याला म्हटलं, माझ्या गावाकडून. तो लगेच म्हणाला, नव्ह म्हणजे गावाचं नाव असेल की? त्यानं खोदून विचारल्यावर मी गावाचं नाव सांगून टाकलं. थोडा वेळ शांत राहिला. त्या शांततेनंतर लगेच त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, तुम्ही साळुंकेच ना? त्यांच्या त्या प्रश्नावलीतून त्यांना कोणतं संशोधन करायचं आहे याचा मला अंदाज आला होता. मी थोडा चढ्या आवाजात म्हणालो, ते नव्ह, या गावात फक्त साळुंकेच राहतात का? गावात गायकवाड राहतात, जाधव राहतात, चव्हाण राहतात, शिरतोडे, गवळी, काळोखे, कुंभार, कांबळे, सावंत हे देखील राहतात ना? मी त्यातलाच कुणी असू शकत नाही का? ते हसायला लागले. तिथून पुढच्या प्रवासात त्यांना त्यांनी मला एकही प्रश्न किंवा आडनावाचा विचार विषय काढला नाही. आडनावावरून जात शोधणं हे मानवी वर्तन बहुतांश भागात दिसून येतं. पण आडनावाचा पत्ता लागल्यावर तो स्वजातीय उच्चवर्णीय असेल तर तो वरचा का खालचा असा देखील शोध घेतला जातो. केवळ आडनावामुळेच नाही तर गावाच्या नावात वाडी असलेल्या सवर्ण समजल्या जाणाऱ्या व्यक्तींना देखील नावाचा मोठा फटका बसतो. गावाचे नाव वाडे असल्याने पोरांचे लग्न होईनात म्हणून पट्ट्यांनी गावाचं नाव बदलून वाडी काढून पूर केलं, तरी काही लग्नाचा पूर येईना. कारण जुने म्हणतात की काहीही केलं तरी वाडी ती वाडीच, आडनाव बदलून सुद्धा जात काढणारी हायतच. शिवाय चव्हाण, जाधव, पाटील, मोरे अशी आडनावे वेगवेगळ्या जातीत आहेतच, म्हणून तुम्ही कुठले मोरे कुठले चव्हाण असं म्हणून जात उकरून काढणारे महाभाग कमी नाहीत. अथक प्रयत्न करून एकदा समोरील व्यक्तीच्या जातीचा पत्ता लावला की उस्वास टाकला जातो. जात समजली की त्या व्यक्तीसोबतचा काही व्यवहार हा जात डोक्यात ठेवून केला जातो. जातीनुसार आचरण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केले जाणं हे वास्तव आहे. यामध्ये जातीचे कनिष्ठ ठरवले गेलेली ही मागे नाहीत. सोबतचा माणूस आपला आहे का हे त्याकडून त्यांच्याकडून देखील तपासलं जातं. स्वजातीय व्यक्तीसोबत सुरक्षित आहोत, त्यांच्यासोबतच्या व्यवहारांत कम्फर्ट वाटणे ही बाब सवयीची झालेली आहे. उच्चवर्णीय जातीकडून वर्षानुवर्ष होत असलेला जातीय भेदभाव हे कारण त्यामागचं आहे. माणसाचे आडनाव ही एक ओळख आहे, पण ही ओळख केवळ त्या व्यक्तीचीच नाही तर त्याच्या जातीची, जातीअंतर्गत उच्च नीचतेची ओळख आहे. आडनावाने जात ओळखून त्या व्यक्तीसोबत जातीय व्यवहार केले जातो. त्यामुळेच आडनावामुळे जातच ओळखू देऊ नये या उद्देशाने पूर्वीचे आडनाव बदलून त्याऐवजी गावचे नाव लावण्याचा प्रघात सुरू झाला.
उदाहरणार्थ कांबळे आडनाव असेल तर मिंचेकर, कोल्हापूरकर, पुणेकर अशी नावे लावली जाऊ लागली. यामध्ये काही प्रमाणात जातीची ओळख अस्पष्ट झाली देखील, पण लावलेल्या या नव्या नावांना देखील जात चिकटलीच. याबाबत पहिल्या पिढीतच आपले आडनाव बदललेले प्राध्यापक अमोल मिंचेकर सांगतात, मी एकोणीसशे पन्नासचा माझा सात बारा पाहिला आहे. यात माझ्या आजोबांचे आडनाव महार आहे. कांबळे आडनाव वडिलांच्या शाळेच्या दाखल्यावर दिसून होतं, ते बहुतेक मास्तरने दिलं असावं. आमचे आडनाव गावच्या नावाने लावून आज दोन पिढ्या झाल्या. दुसऱ्या पिढीत सर्व कागदपत्रांवर नाव लागले आहे. त्याआधी अर्धे कांबळे तर अर्धे मिंचेकर होते, पण मिंचेकर या नावाशी पण आता जात चिकटली आहे. गावातील सवर्ण लोक मिंचेकर ही आयडेंटिटी कधीच लावत नाहीत, कारण ती आता महार जातीशी चिकटली आहे. जात इतकी खोलवर रुजली आहे की ती आर्थिक दर्जा, व्यवसाय, नामांतर, धर्मांतर तसेच देशांतर केल्यावर सुद्धा सुटत नाही, हे जळजळीत वास्तव आहे. ज्येष्ठ पत्रकार किरण सोनोले सांगतात, जे जातीयवादी असतात ते समोरच्या व्यक्तीची जात बरोबर शोधून काढतात. मग तुम्ही गावाचे नाव लावा, नाहीतर आई वडिलांचे अगदी तुम्ही जोशी, कुलकर्णी, देशपांडे नाव लावले तरीसुद्धा ते तुमची जात शोधून काढतील. मग ते गाव विचारतील, मग गावात कुठे राहता विचारतील, किंवा मग तुमच्या इथे कोण नातेवाईक आहेत राहतात का विचारतील, तुमच्या घरातील फोटो बघतील किंवा तुमच्याकडे कोण पाहुणे येतात, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या जातीचा शोध लावल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीत. कारण तुमची जात कळल्याशिवाय तुमच्याशी किती, कसे, काय संबंध ठेवायचे हे ठरणार असते. तुम्ही खूप उच्च पदावर असाल तर तुमच्याशी छुपे जातीयवादी संबंध, तुम्ही गरीब असाल तर मुजोर जातीयवादी संबंध, तुम्ही बरोबरीचे असाल तर हेटाळणीचे जातीयवादी संबंध ठेवतील. कारण या देशात माणसाची ओळख त्याच्या जातीशिवाय अपूर्ण आहे. हा देश माणूस नाही तर जातीयवादी जातीयवादी जन्माला घालतो. जातीचे आडनाव बदलल्याने जातीय त्रासाची दाहकता काही प्रमाणात कमी होत असल्याचा अनुभव संतोषकुमार ताई रामभाऊ यांचा आहे. ते सांगतात, जातीच्या आडनावाऐवजी गावाचे नाव लावल्यास जातीयवादी त्रासातून सुटका होते किंवा नाही नाही होत असा निष्कर्ष काढता येत नाही, परंतु जातीयवादाची दाहकता निश्चितच कमी होऊ शकते. कारण कट्टर जातीयवादी तुमची जात शोधल्याशिवाय राहणार नाहीत. मग तुम्ही कोणतंही आडनाव लावा अगर लावू नका. आणि दुसऱ्या टोकाचे लोक तुम्ही कोणतंही आडनाव लावलं तरी जातीयवाद करणार नाहीत. परंतु या दोन्हीच्या मधला जो मोठा गट आहे तो सायलंट किलर आहे, तो कोणत्याही बाजूला झुकू शकतो. तुम्ही गावाचे नाव लावल्यास त्याला तुमची जात मात्र सहज कळत नाही, त्यामुळे तो तुमची जात शोधण्याच्या फंदात पडणार नाही. त्यामुळे तुम्ही जातीयवादापासून काही प्रमाणात वाचू शकाल. गावच्या आडनावांमुळे जातीच्या आयडेंटिटीबद्दल म्हणाल तर महाराष्ट्रापुरता विचार केला तर महाराष्ट्रात पन्नास साठ हजार गावे आहेत. त्यामुळे पन्नास साठ हजार नवीन गावांची आडनावे तयार तयार होतील. आडनावांची जेवढी व्हरायटी जास्त तेवढी जातीयवाद्यांना जात शोधण्यासाठी त्रास होईल हे निश्चित. त्यामुळं जातीच्या आडनावापेक्षा गावाचे आडनाव लावल्यास जातीची इतकी सहज आयडेंटिटी चिकटणार नाही. जातीचे आडनाव बदलल्याने अंशतः तरी फरक पडतो असा निष्कर्ष काढता येईल, पण हा बदल जातीचा व्यवहार पाळणाऱ्यांवर अवलंबून आहे. जातीय व्यवहार हे केवळ भौतिक आचरण नाही तर ते नेणिवेतील आचरण आहे. जोपर्यंत मनातील जात जाणार नाही तोपर्यंत आडनावावरून जातीचे संशोधन करणाऱ्या जात संशोधकांच्या जातीयवादी पिढ्या निर्माण होतच राहतील.